आले का?
हा सरपंच, का हो बोलावलं?
अरे गोळ्या, काय झाले माहिती का?
हा.
तुझ्या लग्नात मध्यस्थी केल्यापासून आहे ना, गावातली पोर आहे ना लय वैताग देतात मला.
का?
अरे पोरं तर पोरं वैताग देतात, त्यांचे आईबाप वैताग देतात. काय म्हणतात माहिती का? सरपंच आमच्या पोराला पोरगी बघा, सरपंच आमच्या पोराला पोरगी बघा. तर मग मी काय म्हणलं माहिती का, तुम्ही काय करा माहिती का, ही वय देतो तुम्हाला, आपल्या गावामध्ये ना जेवढी बिगर लग्नाची पोरं आहे ना त्यांची यादी बनवून आणा.
हा. एवढंच ना सरपंच, मग बनवून आणतो की यादी, एवढं काय दवा.
हा चालतंय चालतंय.
चालतंय.
आता मी गेलो असतो बरं का, पण आता मला पण काम आहे भरपूर, तर हे काम काय करा तुम्ही करा, एवढी यादी बनवून आणा, आहे का नाही?
अहो सरपंच, गावातल्या बिगर लग्नाची पोरांची आहे ना यादी बनवून आणतो, तुम्ही नका लोट घेऊ, तुम्ही निश्चिंत राहा.
चालतंय, मला माहिती आहे काम तुम्ही करसान, त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला सांगावं.
हा. चालतंय, येऊ का मग?
हं?
आलोच.
हा या.
सरपंच, मी काय म्हणतोय, माझं नाव लिहू का त्याच्यात?
करण्या, मी काय सांगितलंय, बिगर लग्नाची यादी.
मग मी पण बिना लागलाच आहे ना.
आबरले शेवटले.
हा चालतंय.
चल.
चला.
आईला बंड्या, काल 2 नंबर मधली वार्डातली लोक मला लय त्या सरपंचाची कंप्लेंट सांगत होते.
का
हा.
म्हणले गटरीची कामं करीत नाही, त्यांना कितीतरी वेळा माग पाठपुरावठा केलाय पण ते काय हात लावेना आणि काहीच बघा ना.
ना आता सरपंच आहे ना, पहिल्यासारखे राहिलेच नाही. हम्म.
कामच.
त्यांना म्हणलं माझ्याकडे लक्ष द्या, मी तुमची सगळी कामं करून देतो.
हा ना, मग पुढल्या वेळेस येताय तुम्ही निवडून. हा.
हा मग
ए करण्या, दरी वही, दुसऱ्याचं नाव लिहिच.
हा.
हे तुझं पूर्ण नाव सांग दुसऱ्या.
तुषार कावळे.
तुषार कावळे माहित नाही का तुला आता काय काय बाहेरून आला का काय?
अरे लिहिले लिहिले अरे लिहिले.
लिहिलं, चल.
आपण नाव कसली यादी लिहून घेताय काय?
अरे ते सरपंचाने ना बिगर लग्नाच्या पोरांची नाव लिहायला लावले.
हा.
हा, त्याची यादी आहे ती.
हा, माझं नाव लिह.
त्याची. अय, तुझं नाव लिही म्हणजे तू काय बिगर लग्नात आहे का?
कुठे झालं माझं लग्न?
हे बघ, तुझं जरी लग्न झालं नसलं तरी आम्ही तुझं नाव लिहित नसतो यादीला, अजिबात नाही लिहिणार.
का? काय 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 काय?
आमची वैयक्तिक खुन्नस आहे असं समज तुझ्यासोबत, त्यामुळे नाही घेणार. ऐकणार करणे.
हा.
ऐ ऐ, पण काय साठी यादी करताय ते तर सांगा ना.
यार अरे राहिलेल्या पोराचे लग्न करायसाठी.
होय.
हा.
आता आम्हाला काय एवढं माहित नाही, पण असेल बुवा त्यांच्याकडे एखादा पुरीचा लॉट, त्यासाठी बनवायला लावली असेल यादी.
नाही नाही, तुम्ही करताय गोळा नाव.
नाही, गोळा नाही करीत हो, नावांची यादी बनवतोय आम्ही.
हा तेच काय ते यादी करताय, पण ते सरपंच बघणार आहे का त्या पोरी?
हा. आणि आता बघते नाही बघते ते आम्हाला काय माहित नाही, पण यादी बनवायला लावली म्हणल्यावर बहुतेक बघणार असते.
हा.
बर बर बर, करा करा, चाल चाल, या या या.
चालतंय, येऊ का?
हा हा चाल.
चला.
ए, मला तर वाटतंय ना सरपंचाच्या कृपेने का ना मा लग्न होत असतं यंदा.
ए, पिंटू शेट,
हा.
हा
मी काय करतो माहिती का, मी जातो.
हा
कुठं?
सरपंच आहे ना, आपल्याला पोरगी बघणार आहेत ना, हा तर गोळ्याच्या हाता पाया पडतो, माझं त्या याच्यात नाव टाकून देतो लिस्ट मध्ये.
हा. अरे पण एवढा मोठा तुमचा नेता आहे, मी बघेल ना तुमच्यासाठी.
नाही ना, मी जाऊन येतो, मी त्याच्या हाता पाय पडतो, मी गोळ्याच्या नावाला पाहिजे माझं लिस्ट मध्ये.
बर ठीक आहे ठीक आहे,
आपला तर काही विषय मिटलाय, नाव गेलेलं आहे यादीमध्ये, त्याच्यामुळे लग्न होतच असतंय मा यंदा. हा.
बर बर. काय तुला काय काम बिम आहे का काय?
काम आहे.
बस मग.
ए, ती कुठे गेले तुझे? इकडे तर नाही तर.
तिकडे गेले ते.
अरे आलो आलो.
येड झालं का रे पांडे लग्नाचं नाव ऐकलं?
जाऊ द्या.
मरू दे.
आयशुवाहिनी, अ आयशुवाहिनी थांबा.
काय रे गोळ्या?
आयशुवाहिनी, तुमच्या भावकीमध्ये कोणी बिगर लग्नाचे पोर आहेत का?
हा, कशाला?
हो, ते यादी बनवायचे चाललंय, यादीला नाव द्या की.
नाव देऊन काय करायची?
अहो सरपंचाने ना गावातल्या बिगर लग्नाच्या पोरांची नावाची यादी बनवायला लावली.
हा का?
हा, म्हणून ते बनवते.
यादी बनवायला लावली, मग सरपंच काय स्थळ बिळ बघणार आहे काय?
आता यादी बनवायला लावली म्हणल्यावर बहुतेक बघणार असतील.
हा का?
हा,
ली माझे धीर आहेत दोन बिन लग्नाचे, ली.
नाव सांगा पटकन.
हा ली.
सांगा.
तुषार झांबरे, प्रतीक झांबरे,
तुषार जांभरे, प्रतीक जांभरे,
बंडू कावळे.
बंडू कावळे.
ए ए करण्यात आलं.
बंडू कावळे.
ते बांड्याचं नाव अजिबात लिहू नको.
काय?
हो आयुष्य वहिनी, आम्ही त्या बांड्याचं नाव लिहिणार नाही.
ए का रे असं करता बिचाराचं लेकी नाव मग?
नाही लावा की.
नाही लिहिणार म्हणलं ना.
ने ना गोळ्या, ने ना तुझ्या आता पाय पडतो.
आज हे बघ, अजिबात लिहिणार नाही. तुझी वैयक्तिक दुश्मनी आमच्यासोबत, त्यामुळे नाही लिहिणार.
अरे गोळ्या हो दे त्याचं बी कल्याण बिचाऱ्याचं.
ए करण्या, या आयुष्य वहिनीचे दोन नाव खोडून टाक रे.
हा
ए ए अरे नको नको, माझे कशाला नाव खोडतो?
नाही ना, मग शांत बसा. ते का बांड्याचं नाव नसतं लिहित आम्ही.
ए बंड्या, ते तुमचा तुम्ही गोंधळ घाला, ते माझ्या दिरांचे नाव हो खोडीन, होऊ दे ना त्यांचे लग्न.
हो golu dada, मी काय म्हणतोय, आयुष वहिनीचं पण नाव लिहितो, कारण तिचं नवराच बघितलं ना मी, तिचं पण लग्न होईल.
हा. अरे करण्या, आपल्याला बिगर लग्नाच्या पोरांची यादी करायची, पोरींची नाही.
हा का?
कळलं का?
पण लिहिलं असतं ना.
तसं बी आयुष्य वहिनीचं लग्न झालंय, तू फक्त नवरा बघितला नाही. तू शांत बस. हे बघ, तू मार खायचे धंदे करू नको यार, लोक लय हानते ना आपल्याला. तू शांत बस.
बरं नाही देत, नाही देत.
ए गोळ्या नाही म्हणून बघ होत एक बंड्याचं.
हं. ए, अजिबात नसतं होत. चल रे करणे.
चला.
ए तू तुझं बघ बाबा बंड्या.
आईला मी दिवसाची रात आणि रात्रीचा दिवस करीत असतो, पण ह्या लिस्ट मध्ये आहे ना मी माझं नाव ह्यांना लिहायला लावितच असतो. काय बी होऊ दे मग.
शेट 30 किलो घोंगरू शेंगदाणा पाठवा. हा पेरून टाकू मस्त पैकी.
सरपंच,
हा हा चालतं.
ए, सरपंच सरपंच थांबा की राव.
काय रे? अरे ते आता म्हणलं शेंगा भुईमुग पेरायचा होता ना, तर घुंगरूची ऑर्डर द्यायची होती.
बरं धरा ही वही, ही वही फुल भरली, दुसरी वही द्या.
माझं नाव पण नाही लिहिता आलं त्याच्यात, तुम्ही मला जे म्हटल्या तुमच्यामुळे झालंय सगळं.
अरे बाळा रडू नको, थांब. आपण अशी कस काय वय फुल झाली, एवढी बिगर लग्नाची पोरं आहे का आपल्या गावात?
अहो सरपंच, बिगर लग्नाचे तर नाव देतातच, पण ज्यांचे डिवोर्स झाले ते पण नाव देतात, आणि ज्यांच्या बायका सोडून गेल्या ते पण नाव द्यायला लागले. आणि हे बघा, आणि ज्यांच्या बायका आहे ना लय वैताग देतात त्यांना घरामध्ये, ते पण नाव देऊ राहिले.
अरे गोळ्या, मी तुम्हाला काय सांगितलं, ज्या पोरांची लग्न नाही झालेली बिगर लग्नाची, म्हणजे जी पहिल्या धाराची पोरं आहेत ना, अशाच पोरांची यादी घ्या.
काय? हा.
ज्यांच्या बायका वैताग देत्या त्यांची नाही, ज्यांच्या बायका निघून गेल्या त्यांची नाही, आणि ज्यांचं डिवोर्स झाल्यात का ऑलरेडी, म्हणजे कायद्याने डिवोर्स झालेला आहे, अशी पोरांची यादी घ्या.
हा.
अच्छा.
हा, आता एवढी वय कायला भरली पाहिजे?
ब आता अहो सरपंच, कसं झालंय माहितीये का, आता त्यांना काय वाटत आहे, तुम्ही यादी बनवायला लावली म्हणजे तुम्ही नक्कीच त्यांना पोरगी बघणार असेल, म्हणून आहे ना उठून सुटून कोणी बी नावं द्यायला लागली.
अरे पोरी तर आपण बघणारच आहेत, पण फक्त जे बिगर लग्नाचे पोरं आहेत ना त्यांच्यासाठी, आणि ज्यांचा कायदेशीर डिवोर्स झाला ना त्यांच्यासाठी.
हा. हा. बर.
एक काम करा करण्या, घरी जा, आता ही वही राहू दे, घरी जा, दुसरी वही घे आणि त्याच्यामध्ये नीट व्यवस्थित नाव काढा.
हा. हा. मी माझं नाव पहिल्यांदा टाकणार आता.
हा, तुझं नाव पहिल्यांदा टाक, पण लक्षात आलं का काय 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 काय?
हा. हा.
हा.
बिना लग्नाच्या पोरांची नावं आणि ज्यांचा डिवोर्स झाला ना कायद्याने त्यांची नावं.
हा
त्यांच्या.
हा, आता कळलं ना?
हा. हा.
हा, कळलं.
हा चालतंय, जाऊ.
बरं, येऊ का?
हा.
चला घरी, घरी चला आता.
ए यार मांदा,
काय हो सरपंच?
अरे काय लय एवढे झटपट झटपट चालली कुठं?
हो, ते वरच्या आळीची माझी मैत्रीण नाही का उषा वहिनी, त्यांच्या घरी भांडणं झाल्यात.
हा हा हा.
तिचा नवरा तिला म्हणायला लागलाय मला तू उद्याच्या उद्या डिवोर्स दे, डिवोर्स मागायला तिच्या.
डिवोर्स? डिवोर्स का बरं, असं काय झालं नेमकं?
हा, आता तेच माहित नाही मला, मला तिचा फोन आला होता, आता जाऊन बघते नेमकं काय झालंय ते.
बरं बरं ठीक आहे, चालतंय, बघतो.
हा येते.
हा ठीक.
सरपंच आयला बरं झालं होतं तुम्हाला इथं दिसलं बा तुम्ही.
का हो नाना?
तुम्हाला गावभर शोधतोय राव.
का हो
अरे काय सरपंच, तुम्ही एक नंबर माणूस. एकदा तुम्ही ना बिनविरोधच बघा आता.
नाना?
हा.
तुमच्यासारखी माणसं आपल्या संघ असली ना बिनविरोध होत असतोय आपण.
<laughs> आणि मग काय, एक काम करता माझ्यासाठी, माझ्यासाठी केवळ
हा. अहो नाना सांगा ना तुम्ही, तुमच्यासाठी हजर आहे आपण कधी पण.
golya karnya यादी दिली ना, ती फक्त एक दिवस पुढे टाका लांब होत फक्त.
एक दिवस का?
हा. तुम्ही नाही का त्या डिवोर्सच्या आत टाकले त्याच्यात, मी फक्त बायकोला उद्या डिवोर्स देतो फक्त, माझं तेवढं नाव घ्या.
अहो नाना, ही स्कीम काय तुमच्यासाठी नाहीये.
हा.
अहो तुम्हाला 3 पोरं आहेत नाना.
अहो, तीन पोरं असू दे की, डिवोर्सला त्याला काय चार असले त्याला डिवोर्स होतोय की.
अहो नाना, अहो तुमचं पोरग लग्नाला आले, पोरगीचं आता लग्न होईल सांज सकाळ, आणि तुम्ही खुशाल म्हणता डिवोर्स देतो मी.
अहो, त्यांना दुसरी आई येईन ना, आजच्याच डिवोर्स देतो आणि उद्या यादीला नाव घ्या माझं.
अहो नाना, एवढा सोन्यासारखा संसार चाललाय तुमचा, कुठे डिवोर्सच्या नादी लागता तुम्ही?
अहो सरपंच, नका ना लय पुढचं राव डोकं चालू. मी आजच्याच डिवोर्स देतो म्हणा ना, देणार म्हणजे देणारच.
त्या आईला आज तशी का गोंधळ माझ्या ध्यानात आला, तरी म्हणलं मांदा एवढी झटपट झटपट त्या उशाच्या घरीच का चालली होती? म्हणजे मी यादी बनवायला लावल्यापासून गावात हा असा गोंधळ चाललाय काय? अरे golya karण्याला ना यादी बनवायपासून थांबवलंच पाहिजे.
बिना लग्नाचे घटस्फोट झालेला कायद्याने चला नाव द्या नाव.
ए, थांबा. पिंटू शेट, काय काय
अ हे काय रे?
पिंटू शेट
बोला. काय बोलू?
ती माझ्या नावाचं,
तुझ्या नावाचं काय बोलायचं?
ती लग्नाचं.
अरे हा,
ए कशाला थांबवलं, लवकर सांगा नाही तर जाऊ का?
अरे golya karnya ऐका, तेवढं बंड्याचं नाव यादीला घ्या ना.
हा. घेत नसतोय.
अरे घ्या म्हणा तर.
ते बांड्याचं नाव अजिबात यादीला घेत नसतोय, कारण त्याची ना आमची वैयक्तिक दुश्मनी आहे का नाही रे कारणे?
हा हे बघ, गोळ्या एक काम कर, हे बघ मा कसं नाव लिहून घेतलं बरं चांगल्या अक्षरात, तसं बावकीचं पण घे ना, डोळे दाखवून लिहून घे.
हा. तुझं नाव खोडून टाकू का?
अय, अय, नाही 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 नाही, राहून.
नाही
मग तुला आहे ना भावकीचं लय पगुळ पानं सुटू नको देऊ, जरा शांत बस.
चहा चहा पाजतो, चला चहा चहा.
बर बर, वाटलंच तर मी खर्च करतो, पण ह्याचं नाव तरी घे.
अजिबात नाही, घेत नसतो.
बर का घेत नसतो ते तर सांग.
सांगितलं ना आमची वैयक्तिक दुश्मनी म्हणून.
किती वेळा?
बरं भावकी एक काम करा, तुमचं नाही माझं होतंय ना लग्न, माझ्या वरातीत नाचा.
नाही पण एका मांडवात झालं असतं आपलं तर बरं वाटलं असतं, म्हणून तर हट्ट आहे ना.
बरं
ऐकतच नाही ना ते.
गोळ्या घे ना नाव माझं.
बांड्या, हे बघ तुझं नाव घेणार नाही म्हणून एकदा सांगितलंय, आता तू परत परत विचारू नको.
बर ह्याचं नाव सोडून अजून कुणा कुणाची नावं घेणार आहे?
आम्ही आहे ना ज्यांचं लग्न झालं नाही आणि जे कायदेशीर घटस्फोटित आहेत त्यांचेच नाव घेणार आहे फक्त.
म्हणजे ज्यांचं लग्न झालं नाही त्यांचं बी, आणि ज्यांनी कायदेशीर घटस्फोट घेतला त्यांचं बी नाव घेणार आहे का?
हा, ते तर आमच्या यादीची आटच आहे ती.
आठ आहे काय ती?
हा, त्यामुळे त्यांची तर नाव घेणार आम्ही.
बर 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 चालतंय.
बर
बरं दुसऱ्या बंड्या, तुम्ही तुमचं बघा, मी एक छोटं काम आहे, लगेच आलो मी. हा
बर चला येऊ का?
अरे golya karnya कोणच्या गल्लीत आहे ना, पहिली त्यांना बघितली पाहिजे.
सरपंच बरं झालं रस्त्यातच भेटले.
का पिंटू शेठ?
तुमच्या ती यादीसाठी घटस्फोटाची आट आहे ना, उद्याच माझ्या बायकोला घटस्फोट देतोय.
हा त्याचं काय झालं?
माझं ती यादीत संध्याकाळी लगेच शामिल करून घ्या नाव.
अहो पिंटू शेठ तुम्ही तरी शहाणे सुरते राव, चांगली सोन्यासारखी बायको आहे तुमची, 5 वर्षाचं लेकरू आहे तुम्हाला, आणि आता हे तुमचं काय सुचलं चाललंय तुमचं, घटस्फोट देतो बायकोला.
ये बघा सरपंच, ती माझं मी बघन, तुम्ही फक्त सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण व्हा संध्याकाळपर्यंत, ते उद्या संध्याकाळी लगेच नाव सामील करून घ्या माझं.
अयो म्हणजे पिंटू शेटने अजून त्यांच्या बायकोला घटस्फोट दिला नाही तरी त्यांचं यादीमध्ये नाव. अरे माझं तर अजून लग्न नाही झालं, माझं फर्स्ट टाइम असं नाव पाहिजे एकदम नंबर वर ठळक अक्षरात पहिल्याच नंबरला.
आणि तुम्ही त्याच्यापेक्षा माझ्या नावाला प्रायोरिटी द्या, मी तुमचा कट्टर विरोधक आहे.
नाही नाही नाही, माझं नाव लागले सरपंच पहिल्यांदा.
ए गप्पा तुम्ही, ती यादीच मी बंद करणार आहे, पहिले त्या गोळ्या करण्याला बघतो.
I, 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 I. अरे सरपंच यादी बंद करायच्या आधी आपलं नाव त्याच्यामध्ये यादीमध्ये आलं पाहिजे ना एक नंबरला. नाही नाही सरपंच आहे ना, golya karnya हुडकायच्या आधी ना मीच golya karnya हुडकितो आणि माझं नाव त्या यादीमध्ये टाकून देतो गोळ्या.
अरे मलाच नाव टाकायचं पण तू आहेत कुठं पण.
तुम्ही तुमचं बघा राव, मला बघू द्या आधी.
जाऊ दे, मी माझी ना कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करतो पहिली.
बाई लय दमले बाबा हे भांडणं मिटून. काय ते भांडण, काय ते बोलणं, शोभत नाही लोकांना तरी काय.
आयशू हा?
काय आलं?
अगं त्याचं काय झालं म्हणजे सरपंचानी आहे ना गावात एक यादी काढली, म्हणजे ज्यांची लग्न झाली नाही ना पोरांची त्यांची ते नाव लिहून घेतात ते.
हा होय.
आणि ज्याचे दिवस झालेत का त्यांचे सुद्धा नाव लिहून घ्यायला लागलेत, आणि सगळीचे लग्न होणार आहेत, आणि पिंटू शेट सुद्धा त्यांच्या बायकोला दिवस देणार आहे.
ए अरे यादी बिदीचं मला काय माहित नाही.
अगं काय झालं, गोळ्या यादी करतोय आणि गोळ्याचं आणि बांड्याचं वाकडं आहे, मग गोळ्या काय बांड्याचं नावच लिहून घ्यायना.
हा
तेवढं तू गोळ्याला सांगून सांग ना बांड्याचं नाव घ्यायला.
हा, आता माझ्या लक्षात आलं की उषाचा नवरा तिला डिवोर्स का मागतोय. म्हणत होता मी यादीत नाव लिहिलंय, मला चांगली पोरगी बघणार आहेत, माझं लग्न होणार आहे आता आणि हिला डिवोर्स देणार आहे. ही भानगडे होय ती. अरे देवा, आमचे हे यादी बनवायला लागले.
मग तुझं नवरा यादी बनवायला आयशू. हा
तेवढं सांग ना बंड्याचं नाव लिहायला, होईन ग त्याचं बी लग्न.
अहो सरपंचाला सांगून पहिले ही यादी बंद करायला लावायला लागणार आहे, नाही तर लोक डिवोर्स घ्यायला लागले तर मोकार भांडणं व्हायला लागले गावात. येते मी त्यांना सांगते.
आग
ना
बंड्या राहिलं गेली मंदी आता.
हेलपाटा फुकट जात काय की वायाला.
ते बघ बाबा तू आता माझ्याच्याने झालं तेवढं केलं, आता बघ तू
जाऊ दुसरं कुणाला तरी मध्यस्थी बघतो आता.
बघ.
ओ अहो सरपंच कुठे आहे तुम्ही? कुठं कुठं शोधलंय मी तुम्हाला.
अगं बाई, मी तुझ्याच घरी निघलो होतो तुझ्या नवऱ्याला शोधायला. कुठे आहे तुझा नवरा?
ते नाही घरी, ते जाऊ द्या, पहिले माझं ऐका. तुम्ही ती जी यादी बनवायला लावलेली ना ती पहिले बंद करा घरी. काय ते लग्न झालेले आणि डिवोर्स झालेले, लय गोंधळ झालेला आहे. लोक आपल्या बायकांना मारहाण करायला लागले तर डिवोर्स साठी, का तर आम्हाला यादीत नाव द्यायचे म्हणून.
अरे तोच पस्तावा झालाय मला, तेच बंद करायची यादी म्हणून तर मी त्यांना बघायला चाललोय.
सरपंच सरपंच हे घ्या वही.
अरे
काय एवढी 100 पेज वही देत आहे? चांगला मोठा बंडलची वही द्या, वही पुरत नाही नाव लिहायला.
अरे आता कशाला वय पाहिजे तुम्हाला?
अहो, वय फुल भरली नाही.
ए ते पेन इकडे दे आणि ती वही पण द्या. आणि ना ती यादी ना काही लिहायची नाही, काही नाही, नावं घ्यायची नाही, काही नाही, यादी बंद.
हा
बंद.
आयो बाई, माझं लग्न नाही होणार वय सरपंच राव.
ए अरे एवढू नको वरडू नको, तू लग्न करतो बघतो तुला पोरगी, नको टेन्शन घेऊ तू.
आणि golu दादाला
हा
अरे गोळ्याला बायको आहे ना.
पण त्यांनी नाव लिहिलंय त्याच्यात.
गोळ्या तू याच्यात नाव द्यायलंय का?
नाही खोडतो करण्या.
तू घटस्फोट देणार का तुझ्या बायकोला?
नाही सरपंच, नाही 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 पाहिजे बायको.
डिवोर्स पाहिजे तुम्हाला? यादीत नाव लिहिलंय तुम्ही.
मग ना
सरपंच खोडून टाका, खोडून टाका.
अरे काय तुला पटलं पाहिजे गोळ्या.
घरी चला, तुम्हाला खोडते चांगलं.
करण्या, अरे मित्र आहे ना तू माझा, इथं कशाला सांगतो तुला.
मग सांगितल्याशिवाय दिवस तरी भेटे का तुम्हाला?
मी गपचिप साया घेणार होतो बायकोच्या.
मग सांगायचं का हो तुम्ही?
तू कशाला पचाकला?
बर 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 सरपंच, माझ्या लग्नाचं बघा.
झालं का तुमचं? झालं?
खोडून टाकतो.
अरे हो बाबा बघतोय.
ती यादी कॅन्सल करा.
ते पहिले मी तेच केले, आता ये ना जा.
गोळ्याला 5,000 दिल्यात.
कशासाठी?
तुम्ही पण 2,500चा कट आणा. पहिलं यादीला नाव घ्या माझं.
अहो मी काय पैसे घेणारा माणूस आहे का नाना?
अहो नाना, अहो इथं कुठं चार चौघात सांगता.
हा
एक तर तुमचं नाव यादीला बसत नव्हतं, मी बळबळ तुमचं नाव बसवलंय आणि तुम्ही सांगा तर 5000 गोळ्याकडे दिलेत म्हणून. अहो, काय नाना तुमची पार 50 पाक वलाडली ना.
अरे आपण मा नाव घे ना बाबा.
ए बंद झाली का यादी?
हा यादी बंद झाली.
अरे यार शिट, थोडके चान्स हुकला राव. नाव नाना तुमचं नाव आहे का यादीला?
ए अरे ऐका तुम,
नानाच आहे का? ऐका ऐका ऐका, नाव सांगा ना मला.
ए कुणाचंच नाव नाही यादीला, बंद आहे ती यादी.
हाय.
अरे बांड्या, बोल बोल, तुझं होते बोल.
नाही नाही, एवढ्या ठोकर माणसाचे तुम्ही या यादीला नाव घेतले तर माझ्या कवळ्या माणसाचं नाव घेतलं नाव तुम्ही यादीला.
भांड्या, ती यादी कशाची होती माहिती का तुला?
पोरगी बघणार आहेत ना तुम्ही?
पोरगी बघायसाठी नाही, मग कोणच्या पोराचं लग्न करायला साठी नाही, फक्त आपल्या गावात आहे ना बिगर लग्नाची पोरं किती आहेत आणि डिवोर्स झालेली पोरं किती आहेत याची फक्त मला आकडेवारी काढायची होती, म्हणून मी एका यांना दिलं.
मग मग
मला काय माहिती लोक त्याचा चुकीचा अर्थ काढत्यान आणि बायकांना डिवोर्स देत बसत्यान म्हणून. काय कुणाचं लग्न करायचं नाही, काय कुणाला पोरगी बघायची नाही, कळलं का? हे माझं जरा जरा वेगळं काम आहे म्हणून मी यादी काढीत होतो.
मला
तुझं आहे, तू शांत राहा मांदा.
असं आहे होय.
हा
गोळ्या 5000 दे.
अरे मांदा, गावातली पोरं तर पोरं ठीक आहे, पण हे नाना, हा नानाचं पोरग लग्नाला आलंय, पोरगी लग्नाला आली, नानी एवढ्या वर्ष संसार केलाय आणि खुशाला काय म्हणते माहिती का, मी आता नानीला डिवोर्स देणार आहे, मा लग्नासाठी नाव घ्या.
अहो मी आलंय मग एक आलंय करू दे काय लग्न जरा थोडस या काय.
नाही ना, तुम्ही तुमची पोरगी बघा आणि तुम्ही तुमचं लग्न करा. मांदा करण्या, नानाच्या घरी जा नानीकडं आणि म्हणावा नाना आहे ना दुसरं लग्न करणार आहे.
हा. हा.
जा
हा, जातो जातो.
मी पण सांगते ते नानीला.
जा.
खर्चले मी तुमचे 5,000 पैसे नाही आता माझ्याकडे.
हो सरपंच या सांगणार राव 5000.
चला जाऊ का? काय तुम्ही कशाला दिले, तुम्हाला कळत नव्हतं का? लय पैसे झाले तुमच्याकडे.
चला आपण ना मुलगी बघू तुम्हाला.
बोला, फाडून टाकणार रे,
चला.
लग्नाची नाही नाही जाऊ द्या.
लग्नाची नाहीये. काय बाबा सांगावं का नाही या लोकांना गावातल्या, काय करतोय काय साठी आणि ही समजित येत काय, पस्तावा झाला बा मला. यादीच फाडून टाकीतो आता पहिली.